नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नाद कुस्तीचा या यूट्यूब चॅनलवरती. मी विशाल इंगळे औंधकर. मौजे पिरंगुट ग्रामदैवत भैरवनाथ जोगेश्वरी उत्सवानिमित्त भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान, पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. सोमवार दिनांक 31 मार्च 2025 दुपार ठीक 2 वाजता भव्य निकाली कुस्त्यांचे आयोजन केलेले आहे. समस्त गावकरी मंडळ पिरंगुटील प्रमुख कुस्त्या आहेत पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी. इनाम रक्कम आहे 5,55,000 रुपये. 2 नंबरला कुस्ती आहे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकार, गंगावेस तालीम कोल्हापूर, विश्वासदादा हरगोल यांचा पट्टा विरुद्ध पैलवान शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुनवीर काकापवार यांचा पट्टा. इनाम रक्कम आहे 5,55,000 रुपये. 3 नंबरला कुस्ती आहे पैलवान मुन्ना झुंझुरके मुळशी केसरी विरुद्ध पैलवान दादा शेळके. इनाम रक्कम आहे 1,11,000 रुपये. यासह मैदानात अनेक जोडी जोड आणि तोडीस तोड निकाली कुस्त्या होणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दिनांक 31 मार्च 2025 पिरंगुट मैदान. तरी मैदानात येऊन मैदानाची शोभा वाढवावी. धन्यवाद.